भयानक रडली बघा, लय बेकार रडली. माझ्या डोळ्यातनं पाणी आलं अक्षरशः मला. काय झालंय, मी एक जणाला फोन केला, ते म्हणले चिरा पडल्यात ना, ते पातळ माल असेल की चिरा पडतात आणि जर घट असेल तर चिरा पडत नाही त्या. तर मग विचारलं एक तर ते म्हणले सिमेंट पाणी सोडा आजची आज, नाहीतर मग लिकेज होऊ शकते. आता काय करतो, आता पाणी मारले वाळून देतो, तर खाली जरा सिमेंटाचं तयार करतो पाटीत आणि वर आणून सोडतो लगेच, काय तर परत राडा होईल. तर भावांनो, रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सांगा, शुभेच्छा द्यायच्याच विसरलो. तर चला आता चाललोय घरी, पाणी मारलं आता तिथं जी खड्डा पडलाय का तर वाळून देतो आणि काय चिरा पडल्या त्या, त्यात सिमेंट पाणी सोडायला सांगितलंय. आता पाणी तर आटायला वेळ लागेल, मग नंतर त्याला काय करतो, येतो आणि सिमेंट पाणी सोडतो. चला आता बहीण पण यायला लागली राखी बांधाय. तर घरी गेलो आणि ह्यांना घेऊन आलो. सकाळी मारलो, आज काय आळी करायची नाही. काय आणलंय? पार्सल. काय आणलंय? काय आणलंय? पार्सल. तर पार्सल आलंय आपल्याला, एक जाहिरात आलेली आहे कंपनीची. तर बघ खिशात टाक माझ्या. तर काय झालंय, आज रक्षाबंधन, त्यामुळे कामावर कोणी येत नाही आळी करायला. आ
मी तर म्हणते घरच्या घरीच करावी आळी.
हा जमलं जमलं. तुला काय वाटलं शेतातली कामं जमतात मग ही बी जमल का? जमल, पण ह्याला आपल्याला 3 दिवस लागतील.
लागू द्या, पैसे वाचतील.
कसं आहे, ह्याला आपल्याला पोटात दुखलं, आपल्याला सवय नसती. चला तर आता त्या कशी करतात लेकरं येडवणी. पाणी मारतोय, तासा तासाला मारतो आज दिवसभर. उद्या आळी झाली की विषय संपलाच मग, आहे ना. शेतातली कामं बी काय सोपी नाही ती, लय ब्या ही आहे, पण
सगळं केलंय मी काय.
सगळीच कामं हरड्यात बरं का, माझ्या तोंडातून चुकून गेलं. मी बी शेतकरीच आहे, पण कसं झालंय, ज्यावेळेस त्या आमच्या शेताच्या वाटण्या नसल्यामुळे मी शेताचा विषय डोक्यातनंच काढून टाकला एक दहावीतपासून. त्याच्यामध्ये शेताचा मी कधी विचार करत नाही, ते खांडानं ह्यानं अशानंच देतो आपण. त्याच्यामुळं शेताचा विषय ना आता 5-6 वर्ष झालं सगळं यूट्यूबवरच आहे आपलं, जे काय कमाईचं साधन आहे ते यूट्यूबच आहे. तर झालं बघा फायनली सगळं, जीव बिनगोर झाला, जीव कात्रेत होता पावसात गावतो का काय. तर आले काय पाहिजे? आम्ही आलेलो आहे राखी घ्यायला ना. शिव होय, ए गावली का नाही आहे का? तो ती पाठी माग काय आहे? शिव तुझ्या हातात काय आहे? पार्सल आहे. चाललेलो आहे वरच्या मजल्यावर. आम्ही व्हिडिओसाठी एक गिफ्ट पण घ्यायला लागलोय. तर गिफ्ट काय आहे तर नक्की व्हिडिओ बघा.
चला. काय बघू? तर आम्ही दुकानात आलोय बघा गिफ्ट शॉपच्या. असं घ्यायचं. आव अयो, काय करण्याकडे आता काय काय दिसायला खेळायला. तर बघू शकता आपण एक गिफ्ट शॉप मध्ये आलेलो आहे. भरपूर असे गिफ्ट शॉप. आ काय बघू? काय तुमचं? अयो, तुमची गाडी.
भाऊ.
हा, तर आता इकडे बघा.
अहो, आत्ताच गेला मी मग तुम्हाला फोन आलता आलता गेलता आलता.
हे घ्यायचंय का? आणि चला, रक्षाबंधन निमित्त गिफ्ट पोरींला.
फोन लावतो आम्हाला.
हा, तुझी? अरे, पैसे लागतात त्याला.
त्याला आला तर मी वर आले बाबा बाबा
आणि पैसे खिशात आहे का पैसे?
वर आले वर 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 बाहुले बाहुले.
हा, प्रगती तिकडं कसले पैसे येत? पैशाची नोट आहे, डुप्लिकेट आहे काय?
हा हाय, किरण करते करते.
अरे काय?
ती हो काही बसायचं असते हवेने फुटतंय.
हा, कितीला आहे?
ते
आ आ छोट बाळ
आता नाही.
नकोय बाबा, छोट बाळ.
आता सध्या बारीक आहे. दोन
काय ग? काय आहे छोट बाळ?
सेमच घ्यायचे दोन्ही.
कितीला आहे?
का तुलाही घ्यायचंय का? हे ही घेऊ की, ही दोघीला दोन.
पैसे पैसे दिला का?
आहे. शी दिले की मायापाशी राहायला लागते इकडे. आपल्या इथं राहायचं, जेवा बिवा सगळं आहे. ये. आज पप्पा जाऊ दे, मम्मी जाऊ दे, टाटा कर, टाटा कर. आता दुकान आपलं आहे की.
पैसे दिले ना?
अरे अरे
चला.
अरे, पैसे दिले आमच्या त्यात खेळ नाही.
हे काय
अगोदर पैसे चुकीचं.
काय आहे?
लाईटीच हे.
लाईटीच आहे वय. चिव्या, ए चिव, हे डेकोरेशन आहे काय?
या इकडे या. डेकोरेशन काढा या, टाका स्टेटसवर लगेच. बंगाली दुकान माझे लगेच.
इकडे काय काय आहे बघू.
होय हो, साक्षी लेडीज शॉप बंगाली दुकान इंस्टाग्राम.
अयो, पडलं असतं. बघा, गिफ्ट शॉप भरपूर आहे.
होलसेल द्या ना इथं ताई, कधी आमचं तसं नसतं ताई.
चिव, पैसे घेतले नाही का त्यांनी?
दिलं की मला मग हिला ठेवायला लागेल मग.
पैसे घेतले नाही?
हा मग बघा परवडतंय का.
टाटर, ती टाटर आहे का? हो, ट्रॅक्टर घ्यायचं म्हणते त्याला टाटर म्हणते. आम्ही आलो आहे सानवी लेडीज शॉपिंग मध्ये. आ काय काय? झोपाळा आहे ती, झोपाळा. परी गेली वरी, वरच्या वरी गेली ती. वरी आहे गिफ्ट शॉप. व्हिडिओ साठी काय गिफ्ट गावाना झाले चांगलं, ते काढलं पण काय बरोबर नाही वाटलं. हा, टाटर पाहिजे कशाला? तुला पाहिजे? तुला येतो का चालवाय? चालवा येतो का मला सांग? येतो. ड्रायव्हर लायसन आहे तुझ्याकडे? लायसन आहे का लायसन? ही घ्यायची का?
आणखी एक एक वर्षाच्या बसतील जर.
ही घ्यायची का?
हा, कारण मोठं एक असेल आणि लहान असेल तर नाही बसणार मग.
हे शिकावं लागेल तुला आधी. तुला सायकल येते का नीट? अहो, इकडं काय आहे? बिगी बिल्ली आहे काय? हा, हो?
सिंगल सिंगल वेट कॅपॅसिटी.
ही कसली गाडी आहे? पोलीसची गाडी आहे तर. ही गाडी याची काय? ही गाडी तुला चालू येते का?
पप्पा, काय?
हा?
ही बघा.
चला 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 चला. तर मित्रांनो, घरी आलेलो आहे आणि काय आणलंय तर बॅट आणि ABCD आणि त्याच्यावरूनच <laughs> गप गप रणू गप. आम्ही जस्ट व्हिडिओ शूट केला आणि शूट केल्यावर तेव्हा कशी बोंब झाली बघा. शिव लय आगाव आहे. तर परीला आलो ती ABCD, परीला चिवला आलो होतं बॅट बॉल. चिवनं बघितलं ना, आता घरी आल्यावर तेव्हा तिचं घेतलंय सगळं. आणि परी आपली डुस डुस रडते गं, माझं सोनं ग पिल्लू माझं. आणि गप काय करू आता ना, ती खेळून दे तिला. मग मी काय करतो, तिच्याकडून गपचीप काढून घेतो. आता आत्या यायला लागली आपली.
मी आत्याला सांगणार तुझं.
आत्या आल्या ना, आत्याला सांग की अगं आत्या, चिव माझं सगळंच घेते, मला काय पचूच देत नाही. हा, आपण आत्याला कुठं जायचं आणायला? स्टँडला. मग गप्प रडायचं नाही. गप कशाने बी रडतं बाबा माझा. तर मित्रांनो, ताई आली रक्षाबंधनला. झालं निम्या आधीत मधात काय लय गडबड आहे. घोड्यावर येतील, घोड्यावरच जाते बघा. राम म्हणलं आजचे दिवस तर थांबना झाली. कुठं धारा काढायच्यात, कुठं काय काढायचंय. एक व्हिडिओ केलेला आहे आम्ही ताई बरोबर, प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला येतोय बघा. रक्षाबंधनचा भयानक रडली बघा, लय बेकार रडली. माझ्या डोळ्यातनं पाणी आलं अक्षरशः. मला मनाने हे केलं, कसं काय पहिल्यांदा एवढी भारी ऍक्टिंग केली तिनं.
पहिल्यांदा केली त्यांना.
आज दोघीला बी रडवले, प्रगती बी रडली, ही बी रडली आहे.
त्यांनी रिअल धरलं की भाऊजाई त्रास देते.
रिअलच अंगात.
<laughs> ए, पण मी भाऊजाई त्रास देत नाही बरं का, मी कसलाच त्रास देत नाही. त्यांना विचारतो "अहो, मी त्रास
तू काय जरी बोलली तर तुला ऐकू येत, तू काय ऐकू येत नाही, माईक तिक माझ्याकडे आहे. तर रिअल मध्ये तसं काय नाही, सगळं व्यवस्थित आहे आपलं.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा.
आणि आमचा नवीन ब्लॉग यायला लागला त्यासोबत.
हा, त्यासोबत ब्लॉग नाही, व्हिडिओ यायला लागलाय. तर हे तिला म्हणलं की दाजीला बी घेऊन ये, बांधकाम बी बघून होईल. पण ह्यांना इतकी काम असते ती का नाही बास.
अहो,
काय सांगायच्या दोन शब्द ब्लॉगिंग मध्ये, कॉमेडी व्हिडिओ मध्ये तर बोलली का थांबा नाही, सांग त्यांना.
काय नाही बाबा.
काय नाही बाबा मग?
प्रपंच माग लागलेला आहे, कांदा लावून चालू आहे आमच्या इकडं.
कांदे लावणे म्हणलं तुला हाजरी देतो मला कांदे लावण्याची, थांबायचीच नाही का म्हणती. म्हणती की मी गुत्त घेतलंय आणि मग त्याच्या जागी जर मी नाही गेले तर बायाला कालवा करते त्या, त्याच्यासाठी थांबा नाही. म्हणलं तुझी 2 दिवसाची हाजरी देतो, पण ऐकायलाच तयार नाही.
अरे बाबा, तुझं सगळं खरं आहे, पण 10 बायाचा घोटाळा होता म्हणून जायचंय र.
बघितलं का, एक दिवस सुद्धा नाही. एक तर येत नाही ती लवकर आणि आलं की घोड्यावर येते ती लगेच. दुसऱ्या दिवस संध्याकाळीच गेल्या वेळेस तर मला वाटतं लगेच गेलती का एका दिवसात का थांबली होती?
नाही.
रातची चालते मी तर.
8 वाजता लाईट गेल्या भूतागती.
रात्री 8 वाजता चालती, फोन नाही काय नाही. आणि परत भाच्याचा फोन आला, आई आली. आम्ही बी घाबरून म्हणलो, फोन बी करू नका, डायरेक्ट दारातच.
लाईट गेलेली.
लाईट गेलेली.
पावसात भिजत त्या.
आणि पावसात भिजत आली, फोन नाही स्टँडवर. म्हणलं माझे मित्र आहे तर त्यांना जर सांगितलं असतं तर तुला आणून सोडलं असतं. कशाचं काय असलंच खेळ आहे बाबा, माझ्या बहिणी लई वेगळ्या त्या. तर झालं रक्षाबंधन मस्तपैकी. ताटात काही टाकलेलं नाही बरं का. का माहितीये का का टाकलं नाही का? तर बांधकामाला भावाला पैसे लागतात म्हणून मागितलंच नाही मला हिनं. म्हणले राहू दे आता 1000 1,500 माझं काय गीता येतील का?
अरे बाबा तेवढंच
किती येतील
तीन
तुला सहकार्य.
तेवढंच
सिमेंटाची पोत, दोन सिमेंटाची पोत येते मला.
नाही. 1000 रुपयात किती येते शिमिटाची पोती?
नाही बाबा, तेवढीच सहकार्य माझं म्हणून.
तीन.
1000 रुपयाचं सहकार्य बघा.
<laughs> बाद झालं बाबा तेवढंच.
काय नाही, साडी घ्यायला चाललो आता आम्ही. जाता जाता चालली दुकानात साडी बिडी घेऊन पाठवणार आहे.
नाही, आता उद्या.
आणि लेकरं म्हणतात थांब थांब आतू आतू. ह्यांनी तर टणूक आणलाय आत्याला, पण आत्या तरी बी थांबा नाही. आतू थांबा, थांबाय पाहिजे ना आतू.
हा,
बघा बरे जाईन जाईल आत्या,
आता आम्ही संध्याकाळ धरणं म्हणतोय की उद्या उद्या जा, उद्या जा, उद्या जा.
ऐकतच नाही बघा. लिप चिवड्या तर सारखं म्हणतोय अगं आतू जाऊ नको.
पप्पा,
आजी.
आजीच म्हणतय. तुम्हाला एक सांगायचं राहिला, ते आतू इसरते ना, आजीच म्हणतय डायरेक्ट आदात
तू.
कारण की आजीच्या
मधात.
आजी म्हणते का?
वयासारखं दिसत त्या.
आजीच्या वेळेसारखं दिसतंय काय ते?
चिवड्याला लय बेजार केलाय आत्याला.
तर मित्रांनो, आता घोड्यावरच येते, घोड्यावर जाते.
बघा जाऊ दे, चला फायनली रक्षाबंधन झालाय.
हा, घोड्यावर येते आणि घोड्यावर जाते म्हणते.
ओके,
Bye bye.
तुमच्यामुळे माझी राखी पौर्णिमा झाली नाही, लक्षात ठेवा.
माझ्यामुळं मी काय केलं?
हम्म. 2 वर्ष झालं तुमच्यामुळे मला राखी बांधायला झालं.
एवढंच वर्ष, पुढल्या वर्षी आपण जाऊ तिकडं. तुला तिकडं सोडतो आणि इकडे मी जातो.
हम्म.
ओके, चला बाय बाय मित्रांनो. आवाज आला. तर 3 नंबरची ताई आलेली आहे राखी बांधायला, पुण्याला असते. डोक्याला काय घेऊ का?
घे की. हे काय पण घेऊ नको, गोड दिसेन असं राह.
हा लावा.
नाही पडत. थांब.
फोटो नाही, व्हिडिओ आहे.
ते मला माहित आहे काय आहे ती, रोज मी रोज बघते त्याला.
तर चला आता ओवाळणीत टाकूया आपण.
ते काय टाक, फक्त 1 रुपया टाक.
साडी आणली ताईला, आता तिच्या तिच्याच हातानं बघेल ती. धर बाय, घे की.
मला जमल बरं का?
बांध.
जाऊ दे, तुम्ही नंतर तू एडिट कर, मी सांगते. हे फक्त भावबंधाचं प्रेमाचं नातं आहे आमचं, आयुष्यात असंच राहू कायमस्वरूपी.
बाकी.
हा ओवळा.
लावा.
अगं बाबा की जरा घटकी बर. आता नाही चाल, बंद आहे कॅमेरा.
रंग रूप है आने नगरा, स्वागतम तू स्वागतम, हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशाने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्ण घडले, पूर्व नियोजित अपूर्ण घडले. सावळ्या जरा स्वागतम तू स्वागतम, हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार सारे कल्पक, शिल्पकार सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
जायचं घरी.
तुम्ही द्या की बक्षीस द्या की, तुम्ही दिले ना 500 रुपये तुम्ही द्या की.
चला.
ए, बाय काय दे, बायकडे दे.
तर
हा, द्या द्या, असं द्या.
चला चला.